मुंबई गोवा महामार्गावरील रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील भरणे नाका येथील जगबुडी नदीवरील नव्याने बांधलेल्या पुलाच्या एक्सपान्शन पॉईंटचं सिमेंट निघून भगदाड पडले आणि रविवारी सायंकाळी सहा वाजल्यापासून या पुलावरील वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. चिपळूणचा पूल कोसळला, नव्याने सुरू झालेल्या महामार्गावरील कशेडी बोगद्याला पहिल्याच पावसात लागलेली गळती आणि त्यानंतर यावर्षी जगबुडी नदीवरील नव्या पुलाची झालेली ही अवस्था महामार्गाच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण करीत आहे. गेल्या वर्षी रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूण तालुक्यातील बहादूर शेख नाका या ठिकाणी पुलाचं काम सुरू असताना पूल कोसळला होता. तर यावर्षी महामार्गावरील जिल्ह्यातल्या सर्वात मोठ्या नद्यांपैकी एक नदी असलेल्या जगबुडी नदीवरील पुलाच्या जॉईंट एक्सपान्शनचं कॉन्क्रीट निघून अक्षरशः भगदाड पडलंय. वेळीच हे लक्षात आल्याने पुढील दुर्घटना टळलेली आहे. मात्र एका बाजूला पूल बांधताना कोसळणे आणि एक नुकताच दोन वर्षापूर्वी बांधून झालेला पूल कोसळणे, तसेच कोकणातल्या रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्याला जोडणाऱ्या कशेडी बोगद्याला बोगदा सुरू होताच पहिल्याच पावसात लागलेली गळती ही बाब कोकणासाठी अत्यंत खेदजनक आणि दुर्दैवी आहे. मुंबई गोवा महामार्गाच्या दर्जाबाबत स्थानिक नागरिकांकडून नेहमीच ओरड केली जात आहे. अनेक तक्रारी शासन दरबारी असून त्याची साधी दखल देखील घेतली जात नसल्याचा आरोप सध्या केला जात आहे.
आपण या ठिकाणी ठिकाणी पाहत आहोत सगळी या ठिकाणी कोणत्याही वेळेमध्ये ब्रिज पडण्याची दाट शक्यता आहे, तरी तात्काळ प्रशासनाने याची दखल घेऊन तात्काळ हा ब्रिज एक वर्ग बंद करावा.
हा जो पूल बंद केलेला आहे, तर या पुलामध्ये जे मोठं भगदाड पडलेलं आहे त्या ब ते वारंवार अधिकाऱ्यांना सांगून देखील अधिकारी दुर्लक्ष करत होते. त्यामुळे काल पा निदर्शनास आलं की याचं भगदाड मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. परत त्यामध्ये ज्या सळ्या आहेत लोखंडी त्या पण तुटलेल्या आहेत आणि आता असं समजलं आहे की ते रॅपिड हार्डनिंगनी सिमेंट टाकून ते बंद करणार आहेत काम, परंतु ते सक्सेस आहे का? ते सक्सेस होणार नसेल तर हे तात्पुरता विलाज करून त्याचा काही उपयोग नाही आहे. ज्या प्रकारे या पुलाचं काम झालेलं आहे त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं पाहिजे सर्वात प्रथम म्हणजे, आणि रॅपिड हार्डनिंगनी जर हे काम करणार असतील तर त्याची जबाबदारी कोणत्या शासकीय अधिकारी घेणार आहे का की हे काम सक्सेस आहे म्हणून? रॅपिड हार्डनिंग करून याचा काही उपयोग होणार नाही आहे, याचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं पाहिजे. तसेच त्याच्या बाजूला जो ब्रिज आहे त्या ब्रिजला सुद्धा खड्डे पडले आहेत. यामध्ये महामार्गाच्या कामामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात घोटाळा झालेला आहे, त्या घोटाळ्याची चौकशी झाली पाहिजे आणि पुलाच्या दोन्ही पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं पाहिजे.
रविवारी मुसळधार पावसात जगबुडी नदी धोक्याच्या पातळीवरून वाहत असताना मुंबई गोवा महामार्गावरील खेडमधील जगबुडी नदीवरील पुलाच्या जॉईंट एक्सपान्शनचं कॉन्क्रीट निघालं आणि भगदाड पडले. हा पूल अवघ्या दोन वर्षापूर्वीच म्हणजेच दोन हजार एकवीसला पूर्ण झाला आणि त्याच्यावरून वाहतूक सुरू करण्यात आली. या पुलाची लांबी एकशे एकोणतीस मीटर एवढी आहे तर रुंदी सोळा मीटर आहे. पण दोन हजार चौदा साली या पुलाच्या कामाचं पहिलं टेंडर काढण्यात आले. नागपूर येथील खरे तारपुंडे या कंपनीला या पुलाचा ठेका देण्यात आला.
त्यानंतर काही कारणास्तव या कंपनीला टर्मिनेट करण्यात आले आणि या पुलाचा नवा ठेका दोन हजार अठरा एकोणीसमध्ये महामार्ग चौपदरीकरणाचं काम करणाऱ्या Kalyan toll infrastructure private limited या कंपनीला देण्यात आला. दोन वर्षात या पुलाचं काम पूर्ण करत दोन हजार एकवीस साली हा पूल वाहतुकीसाठी खुला केला गेला. या सर्व कामाला अंदाजे आठ कोटी रुपये खर्च करण्यात आले. मात्र दोन वर्षातच या पुलाची झालेली ही अवस्था या कामाच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे.